नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी उत्तर नागपूर परिसरामध्ये आहे आणि उत्तर नागपूर परिसराच्या कमाल चौक या भागामध्ये आहे, जिथे स्वर्गीय भानुताई गडकरी डायग्नॉस्टिक सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत माजी भाजपचे जे आमदार आहेत डॉक्टर मिलिंद माने ते आमच्यासोबत आहेत. उत्तर नागपुरामध्ये एक सुंदर असं डायग्नॉस्टिक सेंटरचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज इथे उत्तर नागपूरला आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी खूप अमूल्य भेट दिली आहे. स्वर्गीय भानुताई गडकरी त्यांच्या मासू मातोश्रीच्या नावे हे डायग्नोस्टिक सेंटर जे आहे उत्तर नागपूरमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. यामुळे उत्तर नागपुरातील खरोखर जी गोरगरीब जनता आहे की जी एम आर आयसाठी पैसे खर्च करू शकत नाही, C T scan, X ray आणि महागड्या पॅथॉलॉजी लॅबोरेटरीज ज्या आहेत त्या ठिकाणी जाऊन आपल्या तपासण्या करू शकत नाही, अशा गरीब रुग्णांच्यासाठी हे सेंटर जे आहे हे वरदान ठरणार आहे. आणि मी नितीन गडकरी साहेबांचे आणि कांचनताई गडकरी ताईंचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी उत्तर नागपूर खरोखर त्यांना उत्तर नागपूरच्या गोरगरीब जनतेचा कळवळा आहे म्हणून हे सेंटर त्यांनी इथे सुरुवात केलेलं आहे. मला निश्चित मी आश्वासित आहे की ह्या सेंटरमुळे अनेक गोरगरिबांचं कल्याण होणार आहे. कमी पैशामध्ये अत्यंत चांगले इन्व्हेस्टिगेशन्स होऊन त्यांचं रोगनिदान होणार आहे. अनेक रुग्णांचं रोगनिदान झाल्यानंतर त्यांचं योग्य औषधोपचार होणार आहे आणि औषधोपचार झाल्यामुळे अनेकांचे प्राण वाचणार आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांचे प्राण वाचतील ते निश्चितच हे आशीर्वाद देण्यासाठी सर्व हात माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे वळतील, यामध्ये मला शंका नाही आहे. मी पुन्हा गडकरी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो, कांचनताई गडकरींना मनापासून धन्यवाद देतो आणि ज्या ज्या लोकांनी ह्या डायग्नोस्टिक सेंटरला उभारण्यासाठी सहकार्य केलेलं आहे ते सर्व इंजिनियर, डॉक्टर आणि समाजसेवी मंडळींना मनापासून आभार मानतो. आणि उत्तर नागपूरवर हे खूप मोठे उपकार झालेले आहेत असं माझा प्रांजळ मत आहे आणि याच्यातून अनेकांचं कल्याण होईल यामध्ये निश्चित.
माने साहेब, एक गोष्ट एक गोष्ट असं आहे की डॉक्टर आंबेडकर रुग्णालय आपल्या उत्तर नागपूर परिसरामध्ये आहे, त्याचंसुद्धा डेव्हलपमेंट व्हायला हवं, परंतु ज्या डेव्हलपमेंट होत नाही आहे. तुम्ही सुद्धा आमदार होते, तुमच्या काळात सुद्धा त्याच्या डेव्हलपमेंटसाठी प्रश्न उचललेला होता. आता नितीन राऊत आहेत, त्यांच्या काळात सुद्धा प्रश्न उचललेला आहे. त्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाचा सुद्धा अ, विकास व्हायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
मला निश्चितपणे वाटते आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय यासाठी महाराष्ट्र शासनाने इमारतीच्या उभारणीच्यासाठी जवळपास साडेसहाशे ते सातशे कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचं टेंडरही फ्लोट झालेलं आहे आणि काय अवघ्या काही वर्षांमध्ये त्या हॉस्पिटलच्या इमारतीच्या निर्माण कार्याला सुरुवात होणार आहे हे निश्चित आहे. आणि त्या ठिकाणी जवळपास ही चौदा मजली इमारत बनत असून प्रत्येक फ्लोअरवर एक एक डिपार्टमेंट राहील आणि त्याही हॉस्पिटलच्या माध्यमातून, ते तर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल राहील, तर त्याही हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चितपणे रुग्णांची चांगली सेवा होईलच. येत्या काही दिवसातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय जे आहे आणि संशोधन केंद्र जे आहे ते लवकरच सुरुवात होईल, यामध्ये वाद
अ, सिकल सेलचं प्रमाण आपल्या उत्तर नागपुरामध्ये सुद्धा जास्त आहे. तुम्ही एक माजी आमदार म्हणून काय सांगाल?
सिकल सेलचे रुग्ण खरोखर उत्तर नागपुरातच नव्हे तर संपूर्ण भारत देशाची राजधानी जर म्हटलं तर हे नागपूर शहर आहे आणि नागपूर शहराच्या आसपास पूर्व विदर्भातील जे अधिक पाच जिल्हे आहेत, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर, त्यासोबतच वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये भारतामधील सर्वात जास्त सिकल सेलचे रुग्ण आहेत, थॅलेसेमियाचे रुग्ण आहेत. तर त्यांची सेवा करण्याच्यासाठी माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी एक वसाता घेतलेलाच आहे. मी पण त्यामध्ये भरपूर सिकल सेलच्या उन्नतीसाठी काम केलेलं आहे. विधानसभेमध्ये त्याच्या माध्यमातून म्हणा ते सुरू होतीलच आणि महाराष्ट्र शासनाला मी वारंवार निवेदन दिलेले आहे की सिकल सेलच्या avascular necrosis of hip joint आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशनच्यासाठी जर विशेष मदत जर शासनाकडून मिळाली तर अनेक रुग्णांचे जीव यामध्ये वाचतील, यामध्ये शंका नाही आहे. सिकल सेलच्या म्हणजे रुग्णांच्या भल्यासाठी महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, आदरणीय नितीनजी गडकरी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अनेक डॉक्टर मंडळी या शहरामध्ये काम करतात.
सर, या डायग्नोस्टिक सेंटरचा किती फायदा अ, उत्तर नागपुरातील अ, जे रु- रुग्ण आहेत, गरजू आहेत, गरीब जनता आहे आपल्या उत्तर नागपुरात, त्यांना किती होणार आहे आणि काय याचे म्हणजे ज्याप्रमाणे गडकरी साहेबांनी सांगितले की कमी दरामध्ये इथे उपचार घेता येईल, खरंच असं होणार का इथे?
शंभर टक्के असंच होणार आहे, कारण एक एम आर आयची साध्या पोटाचा एम आर आय करतो म्हटलं तर सात हजार रुपये खर्च आहे. छाती आणि पोटचा पोटाचा एम आर आय करतो म्हटलं पूर्ण फुल स्कॅनमध्ये तर त्याचा सतरा हजार रुपये खर्च आहे. तर एवढे म्हणजे पैसे गरीब लोक, रिक्षा चालक, मोलमजुरी करणारे हे लोक नाही करू शकत. तो त्यांचा एम आर आय जर आम्हाला कधी सी टी स्कॅनमध्ये डायग्नोसिस नाही झालं तर एम आर आयची आम्हाला गरज भासते आणि तो एम आर आय काढण्याच्यासाठी इथे एम आर आय केवळ बाराशे रुपयामध्ये, सी टी स्कॅन केवळ आठशे रुपयामध्ये आणि पॅथॉलॉजीचे इन्व्हेस्टिगेशन दोनशे रुपयामध्ये पूर्ण इन्व्हेस्टिगेशन, दोनशे ते तीनशे रुपयामध्ये पूर्ण इन्व्हेस्टिगेशन होते. तर निश्चितपणे हे वरदान आहे आणि इतक्या कमी खर्चामध्ये मला नाही वाटत की भारत देशामध्ये एवढ्या कमी खर्चामध्ये आपले C T scan, M R I होत असतील. शासकीय रुग्णालयामध्ये सुद्धा डायच्यासाठी जो पैसा द्यावा लागतो, एक एम आर आय काढण्याच्यासाठी किमान दोन हजार ते तीन हजार रुपये खर्च करावा लागतो, पैसे द्यावे लागतात शासनाला, तेव्हा एम आर आय होतो. सी टी स्कॅनच्यासाठी किमान एक हजार रुपये डायच्यासाठी पैसे दिल्याशिवाय सी टी स्कॅन होत नाही. आता तो सी टी स्कॅन जो आहे चारशे रुपयात होणार, म्हणजे जो डायचा खर्च येतो त्या डायचं एक ॲम्प्युल जे आहे ते सहाशे रुपयाचं राहतं आणि दोन ॲम्प्युल लागतात ते एका सी टी स्कॅन करण्याच्यासाठी, तर बाराशे रुपयाच्या ॲम्प्युल पेशंटला शासकीय रुग्णालयात नेऊन द्यावे लागतात, तेव्हा त्यांचा सी टी स्कॅन होतो किंवा एम आर आय होतो. पण या ठिकाणी केवळ चारशे रुपयामध्ये सी टी स्कॅन होणार आहे. याचा अर्थ तुमचे जे औषधं लागतात त्या औषधाचीही किंमत ते घेऊन नाही राहिले, नाममात्र पैशामध्ये C T scan, M R I, X ray आणि पॅथॉलॉजीच्या तपासण्या होतील आणि त्याचा फायदा जो आहे निश्चितपणे गरीब लोकांना मिळेल. पण माझी एक विनंती राहील की गडकरी साहेबांनी विनंती केलेली आहे की ज्यांना ज्यांच्याजवळ पैसे आहेत, जे पैसे खर्च करू शकतात त्यांनी कृपया येथे गर्दी करू नये. पैसे वाचवण्याच्यासाठी चांगले चांगले लोक जर, श्रीमंत लोक जर इथे रांगा लावतील की बा कमी पैशात इथे माझा सी टी स्कॅन होईल, एम आर आय होईल आणि पैसे वाचवतील, तर त्यांनी तसं करू नये. या रुग्णसेवेचा जो फायदा आहे दांडगाईने श्रीमंत लोकांनी तिथे आपलं वजन वापरून करू नये, गरीब लोकांना मात्र याचा फायदा निश्चितपणे झाला पाहिजे अशी माझी प्रांजळ विनंती आहे.
अ, निश्चितच अ, जे माजी आमदार आहेत भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांनी सांगितलेलं आहे की उत्तर नागपुरामध्ये कमाल चौका परिसरामध्ये जे डायग्नोस्टिक सेंटर उघडण्यात आलेलं आहे त्याचा निश्चितच गरीब आणि गरजू जे रुग्ण आहेत त्यांना फायदा होणार आहे आणि कमी दरामध्ये इथे जे आहे उपचार होईल असं डॉक्टर मिलिंद माने सरांनी सांगितलेलं आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.